नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बळीराजाचा आर्थिक विकास व्हावा या दृष्टीने महायुती सरकार निर्णय घेत असून महायुती सरकारने शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करून वीज मोफत करण्याची अंमलबजावणी आता सुरू केली आहे. महायुती सरकार नुसती घोषणा नव्हे तर निर्णय घेते हेच दाखवून दिलंय. वीज बिल माफ केल्याने शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. मागील काही दिवसामध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचे तसेच लाडकी बहीण योजनेसारखे निर्णय घेतले, तर अनेक मागासलेल्या समाजांचा आर्थिक विकास होण्यासाठी अनेक आर्थिक विकास महामंडळे देखील स्थापन केले. अशा अनेक निर्णयाचे स्वागत जनतेकडून करण्यात आले. आता महायुती सरकारच्या निर्णयाचे दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली आहे. ती म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णयातील एक महत्त्वाच्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यात आले तर त्यांचे वीज बिल 0 0 येऊ लागले. त्यामुळे महायुती सरकार केवळ घोषणाच करत नाही तर त्याची अंमलबजावणी देखील करताना दिसते आणि अशा अंमलबजावणीचा शेतकऱ्यातून मोठ्या जल्लोषातून स्वागत करण्यात आले. मागील काही दिवसामध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा शब्द दिला होता आणि आता तो पाळला असल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे हे सरकार छत्रपती शिवरायांच्या विचाराचे असल्याचे देखील शेतकऱ्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे.